आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. नूतन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांना कोल्हापूर जिल्हा दलित मित्र समाजभूषण पुरस्कारार्थी बंधूंनी देशभक्त रत्नाप्पा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी कार्यस्थळावर आमदारपदी निवडून आल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार करून आपल्या प्रलंबित न्याय मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी नूतन आमदार अशोक माने यांनी लवकरच मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि संबंधित खात्याचे सचिव यांच्यासोबत बैठकीचे नियोजन करून मागण्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. या बैठकीत स्वागत आणि प्रास्ताविक समाजभूषण अनिल कांबळे मानगावकर यांनी केले, तर आभार बाळू शिवाजी गायकवाड यांनी मानले. यावेळी अनिल सिद्धेश्वर, सदाशिव आंबी, सर्जेराव अवघडे, भीमराव कांबळे, बळवंत माने, प्राचार्य तांदळे, अवघडे सर, भास्कर खांडेकर इत्यादींनी मनोगत व्यक्त केले. सिद्धार्थ कांबळे, वाघमारे गुरुजी, कवटे महाकाळ, प्रवीणभाई मानगावे, राज्य सचिव जनता दल सेक्युलर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि रिपाई गवई गट राष्ट्रीय सरचिटणीस PS Kamble sir आदी इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.